नमस्कार, स्वागत है आपका इंडिया न्यूज़ अट्ठाईस में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
लोकसंख्येच्या प्रमाणात पोलीस भरतीला प्राधान्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पोलीस दलाला बळकटी देणाऱ्या देखण्या इमारतीचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. सांगली जिल्हा दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्यात आदर्श पोलीस प्रशासन निर्माण करण्यासाठी लोकसंख्येच्या अनुरूप पोलिसांची संख्या ठेवली जाणार आहे. त्यामुळे गृह विभागामार्फत नव्याने चाळीस हजार पोलिसांची भरती केली आहे. यापुढेही राज्यात पोलीस भरतीला प्राधान्य देणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने बांधण्यात आलेल्या तीन इमारतींचे उद्घाटन व निवासस्थान इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर राज्याचे उच्च शिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार विशाल पाटील, आमदार सर्वश्री अरुण लाड, जयंत पाटील, डॉक्टर सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ, डॉक्टर विश्वजित कदम, गोपीचंद पडळकर, सत्यजित देशमुख, सुहास बाबर, अमल महाडिक, मुख्यमंत्री यांचे अपर मुख्य सचिव विकास खारगे, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी, विशेष पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था मनोजकुमार शर्मा, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्र डॉक्टर शशिकांत महावरकर, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर आदी उपस्थित होते. पोलीस गृहनिर्माण महामंडळातर्फे राज्यातील पोलीस कार्यालय व पोलिसांच्या निवासस्थानासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. सध्या चौऱ्याण्णव हजार निवासस्थाने उपलब्ध झाली आहेत. प्रत्येक जिल्ह्यात फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करणार असल्याचे सांगून सायबर गुन्ह्यांच्या उलगड्यामध्ये देशात महाराष्ट्र पोलीस अव्वल असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. तसेच अंमली पदार्थाच्या तस्करीत, व्यवसायात पोलिसांचा सहभाग आढळल्यास संबंधित पोलिसाला निलंबित न करता थेट बडतर्फ करण्याचा इशारा दिला. महाराष्ट्र राज्य अंमली पदार्थांच्या बाबतीत झिरो टॉलरन्स दाखवेल अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. राज्यात यापुढे गुन्हेगार मोकाट सुटणार नाही हा विश्वास राज्यातील सामान्य माणसाला वाटेल अशा रीतीने पोलीस विभाग कार्यरत राहील असेही सांगितले. पोलीस गृहनिर्माण महामंडळाने राज्यातील निवासस्थाने अतिशय गुणवत्तापूर्वक उभी केली असल्याबद्दल त्यांनी पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी यांचे विशेष अभिनंदन केले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्ह्याचे पोलीस दल अधिक सक्षम करण्यासाठी सरकार कटिबद्ध असून त्याला योग्य तो निधी दिला जाईल. तसेच जिल्ह्यात ड्रग्ज विरोधी मोहीम प्रभावीपणाने राबविली जाईल. तसेच जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सांगलीच्या नवीन एस पी कार्यालय, कडेगाव आणि आटपाडी येथील पोलीस स्टेशन आणि दोनशे चोवीस निवासस्थाने बांधकाम अशा उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. खरं म्हणजे अतिशय चांगलं अशा प्रकारचं हे एस पी ऑफिस या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि निश्चितपणे चंद्रकांत दादांनी ज्याचा उल्लेख केला ही गोष्ट देखील खरी आहे की चांगलं कामकाज जर करायचं असेल तर त्याकरता चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणं देखील आवश्यक आहे. राज्यामध्ये पोलीस गृहनिर्माण हे आपण तयार केल्यानंतर विशेषतः दोन हजार चौदा नंतर आपण पोलीस गृहनिर्माणला मोठ्या प्रमाणात पोलीस कार्यालय आणि पोलिसांची निवासस्थानं याकरता निधी उपलब्ध करून दिला आणि त्या माध्यमातून अभूतपूर्व अशा प्रकारचं काम हे पोलीस गृहनिर्माणाच्या कार्यामध्ये आपण करू शकलो. आज मला सांगताना आनंद वाटतो आहे की साधारणपणे पोलिसांच्या निवासस्थानाच्या संदर्भात जी काही सॅटिस्फॅक्शन लेवल आहे ती एकूण जी आपली स्ट्रेंथ असते त्याच्या पन्नास टक्के ती असली पाहिजे असा आपला नियम आहे. पण आपल्याकडे अतिशय वाईट अवस्था होती, तीस टक्क्यापर्यंत देखील आपल्याकडे ही स्ट्रेंथ नव्हती. आपल्याकडे जवळपास दोन लाख पोलीस आहेत, पण आपण जर पोलिसांच्या क्वार्टर्सचा विचार केला तर त्याची संख्या अतिशय कमी होती. पण गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने प्रयत्न करून महाराष्ट्रामध्ये पोलिसांकरता गृहनिर्माणाचं काम हे आपण केलं आणि मला असं वाटतं की जवळपास चौऱ्याण्णव हजारापर्यंत आता आपण पोहोचतो, म्हणजे पन्नास टक्क्यापर्यंतची जी काही ही लेवल आहे ती आता या ठिकाणी पोहोचलेली आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या पोलीस गृहनिर्माण मंडळाने पोलिसांच्या घरांच्या बांधकामाच्या क्वालिटीमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम केलं आहे. चांगल्या प्रकारच्या इमारती झाल्या पाहिजेत. पूर्वीच्या काळामध्ये एक खुराडा तयार करून त्याच्यामध्ये अनेक वेळा पोलिसांना राहावं लागायचं. मी ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये ब्रिटिशकालीन एक पोलीस कॉलनी होती ज्याच्यामध्ये पोलिसांच्या घराला बाथरूमच नव्हतं. त्याला समोर नुसतं एक मोरीसारखं केलं होतं, ज्याला घरच्या महिलांना साडी वरून बांधून आंघोळ करावी लागायची, अशा प्रकारची स्थिती होती. पण हळूहळू हे सगळं चित्र आपण बदलण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि मोठ्या प्रमाणात ही जी घरं या ठिकाणी निर्माण झाली आहे अतिशय चांगल्या क्वालिटीची घरं झाली आहे. आता जयंतराव मला सांगत होते की याचं बांधकाम करत असताना त्यांनी स्वतः अनेक यामध्ये काय असलं पाहिजे काय असू नये या गोष्टी त्यांनी सुचवल्या, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. मला असं वाटतं की आज जर आपण पोलीस गृहनिर्माणचं एकूण आर्किटेक्चर बघितलं तर हे पूर्वी असं होतं की सरकारी काम म्हटल्यानंतर असं वाटायचं की बाबा हे चांगलं होणारच नाही, पण मी खरोखर अर्चना त्यागी मॅडम तुमचं आणि पूर्ण पोलीस गृहनिर्माणचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या प्रतीचं बांधकाम हे तुम्ही या ठिकाणी करता आहात. आणि पोलीस स्टेशन असो किंवा पोलिसांची क्वार्टर्स असो, आज आपण बघितलं तर राज्यामध्ये खूप जिल्ह्यांमध्ये पोलीस मुख्यालय आता आपण नव्याने सुरू केली, कारण एकोणीसशे साठ नंतर ही मुख्यालय जी होती ती त्या त्यावेळी अवेलेबल ज्या जागा होत्या त्या जागांमध्ये ती तयार झाली होती. त्यामुळे आजच्या पोलिसांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजांना अनुरूप अशा प्रकारची व्यवस्था नव्हती. मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या संदर्भात आपण जी काही एस्टॅब्लिशमेंट आहे ही एकोणीसशे साठ नंतर ती देखील बदललेली नव्हती. <clears throat> साठ सालच्या आपल्या गरजा आणि आताच्या गरजा याच्यामध्ये मोठा फरक होता आणि म्हणून मी गृहमंत्री म्हणून त्याच्यामध्ये बऱ्याच लक्ष घातलं आणि आमच्या पोलीस विभागाने नवीन एस्टॅब्लिशमेंट तयार केली आणि आता पुन्हा नव्याने आताच्या लोकसंख्येला अनुरूप आपल्याला किती लोकसंख्येमागे किती पोलीस स्टेशन असले पाहिजे, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किती अधिकारी कर्मचारी असले पाहिजेत, त्याच्यामध्ये काय काय व्यवस्था असल्या पाहिजेत, अशा सगळ्या गोष्टीचा आराखडा आपण नव्याने तयार केला आणि त्या अनुरूप आता आपल्या पोलीस विभागाची रचना ही आपण सुरू केली. यासोबत मला हे सांगताना आनंद वाटतो की जवळपास चाळीस हजार पोलिसांची भरती ही आपण या ठिकाणी केली आणि यापुढे देखील आपण भरती करतो. त्यामुळे कुठल्याही पद्धतीनं पोलिसांमध्ये जागा रिकाम्या राहणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे पोलिसिंग आपल्याला करता आलं पाहिजे. आता देशाने तीन नवीन कायदे तयार केले आणि या तीन नवीन कायद्यांमध्ये जी भारतीय न्याय संहिता आहे त्या भारतीय न्याय संहितेने आता जी काही नवीन तरतुदी तयार केलेल्या आहेत, भारतीय साक्ष संहितेने ज्या नवीन तरतुदी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करता पूर्वीचं सी आर पी सी असेल, पूर्वीचं I P C असेल, पूर्वीचा एव्हिडन्स ऍक्ट असेल, यापेक्षा वेगळ्या प्रकारचं आव्हानांचा सामना करण्याकरता हे तिन्ही कायदे आपण तयार केले आहेत. आणि या कायद्यांमध्ये आता काही विविक्षित शिक्षेच्या वरच्या गुन्ह्यांकरता फॉरेन्सिक एव्हिडन्स हा कंपल्सरी केलेला आहे आणि म्हणून आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण फॉरेन्सिक व्हॅन्सची व्यवस्था करतो. अर्थात या व्यवस्थेला काही काळ लागेल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात फॉरेन्सिक व्हॅन्स उपलब्ध नाही आहेत, तरी देखील आपण त्या रोल आउट करण्याचं काम सुरू केलं आहे. पण मला अतिशय आनंद आहे की सांगलीमध्ये त्या व्हॅन्सची वाट न पाहता आपण आता टू व्हीलरवर फॉरेन्सिकच्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याची सुरुवात आपण आज करतो. कारण आपल्याला माहिती आहे की टेक्निकल एव्हिडन्स आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स हे दोन असे असतात की जे होस्टाईल होऊ शकत नाही. ह्युमन एव्हिडन्स हा मोठ्या प्रमाणात होस्टाईल होतो, मला आठवत नाही, मी बघितलं नाही अशा प्रकारे तो सांगू शकतो, पण जो टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स असतो तो मात्र कधी होस्टाईल होत नाही आणि म्हणून जास्तीत जास्त त्याच्यावर भर देऊन आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला गुन्ह्याचा त्या ठिकाणी पडताळणी करता आली पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण हा देखील प्रयत्न करतो की आता दोन महिन्यामध्ये चार्जशीट गेल्या पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न चाललेला आहे आणि त्या दृष्टीनं फार चांगलं काम आता महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपण विवेकशील गुन्ह्यांमध्ये जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत.